तर मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. इथे तुमची फोर व्हीलर किंवा टू व्हीलर असेल तर तुम्ही इथे पार्क करू शकता. आणि पार्क झाल्यानंतर इकडे आपल्याला सरळ जायचं आहे. इकडे समोर ट्रेकिंग चालू आहे नाणेघाटची. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता, इकडनं आपली नाणेघाटसाठी trekking चालू होणार आहे. आणि इकडनं आता एक जंगल लागेल आपल्याला थोडासा पॅच, तो क्रॉस करून आपल्याला पहिला नानाचा अंगठा आहे तिथे आपण पोहोचू. तर मित्रांनो, आपण आता पार्किंगपासून अवघ्या एक 100-200 मीटर अंतरावरती आलो आहोत. तर आपला आजच्या ट्रेकिंगचा रूट असा असणार आहे की आपण पहिला आता नाणेघाटला जाणार आहोत. म्हणजे जो नानाचा अंगठा जो दिसतो तिथे गेल्यानंतर आपण पहिला reverse waterfall बघू, त्याच्यानंतर naneghat एक्सप्लोर करू आणि जर वेळ भेटला तरच आपण जीवदानला आपण जाणार आहोत. तर सांगा तुम्ही.
नक्कीच मित्रांनो, नाणे घाटावरती जर आकर्षण बोललं तर वानरलिंगी सुलका हा तिथला सर्वात मोठा आकर्षण आहे. तो आपल्याला वरती जाऊन बघायचा आहे. आणि तिथूनच आपण जीवधन किल्ला जो नाणेघाटाचा पाठीराखा आहे तो जीवधन किल्ला पण आपण तिथून करणार आहोत जर आपल्याला वेळ मिळाली तर. आणि वरती जिवाई मातेचं मंदिर आहे, धान्याचे कोठार बरंच काही आहे. म्हणजे एक म्हणजे अफलातून ही trek आहे, म्हणजे वरती बरंच काही बघण्यासारखं आहे. तर बघूया आपण वरती अजून आपल्याला काय काय बघायला मिळते.
समोरून आल्यानंतर तुम्हाला असे दोन रस्ते दिसतील, एक लेफ्ट साईडला जातो, एक राईट साईडला जातो. आणि इथे बघा, इथे झाडावरती रिबीन लावलेली आहे, तर आपल्याला आता या साईडला जायचं आहे. तर अशा मध्ये मध्ये खुणा केलेल्या आहेत, रिबीन्स आहेत, ॲरो दाखवलेले आहेत, तर त्याच्याकडे लक्ष ठेवा आणि त्या दिशेने तुम्ही जा. समोर बघू शकता, इकडनं तुम्ही trekking करत आल्यानंतर हा एक व्यापारी मार्ग होता, याच रस्त्याने आपल्याला समोर जायचं आहे. तर इकडनं आल्यानंतर तुम्हाला असा एक गेट लागेल, तर त्या आतमध्ये जायचं आहे आपल्याला गेटमध्ये. आणि कदाचित तिकडे जो हाऊस आहे तिकडे तिकीट कलेक्ट करायला लागेल आपल्याला. तर बघूया तिथे काय आहे. हा तिकीट काउंटर आहे इथे, तर सध्या बंद आहे कारण का ट्रेकर लोक आज खूप कमी आहेत, त्याच्यामुळे बंद केला असेल. तर आपल्याला आता समोर जायचं आहे चालत चालत.
समोरचा व्ह्यू बघू शकता किती भारी आला आहे. या ट्रेकिंग दरम्यान तुम्हाला असे दोन झरे लागतील, एक पाठीमागे होता आणि हा सेकंडवाला एक झरणा आहे. तर हे क्रॉस करून तुम्हाला इकडे सरळ जायचं आहे पुढे. तर आता थोडा जंगलाचा पॅच लागलेला आहे आपल्याला. बघू शकता किती घनदाट जंगल आहे. सध्या पाऊस पडला त्याच्यामुळे पूर्ण हिरवा निसर्ग फुलून आला आहे. आणि या ट्रेकिंग दरम्यान आपल्याला ब्लॅक कलरच्या किडी बघायला भेटतात, तर भरपूर त्रास देतात. तुम्हाला मी दाखवतो त्या कशा किडी आहेत त्या. ते चावल्यानंतर आपला पूर्ण ज्या ठिकाणी चावतो तिकडे पूर्ण लाल होऊन जातो मांस, तर त्यांच्यापासून सावध राहा. आपण बघू शकता, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ती कीड दाखवणार होतो, ती ही कीड आहे. आता ब्लर दिसत असेल बघा, ही याच्या झाडाला टांगलेल्या असतात आणि पटकन आपल्या अंगावर पडतात आणि ती चावली तर खाज सुटते पूर्ण आणि लाल होऊन जातो स्किन. समोर बघू शकता तुम्ही कसा रस्ता आहे, इकडनं एक झाड पडलेलं आहे, तर त्या झाडाच्या खालून आपल्याला वाकून जायला लागेल. तर ही देखील तुम्ही एक निशाणी म्हणून समजू शकता. जर तुम्ही परतीच्या प्रवासाने येत असाल, जर समजला नाही तर ही देखील निशाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघू शकता कशा प्रकारे हे झाड आहे, तर याच्या खालून आपल्याला जायचं आहे आता.
नाही का सांगा ना, इचकं बसतात ना पायानं आपले.
उतरताना बोटा बिटा दुखतात ना, पाणी पाणी नाही नाही पाणी संपलं आहे. तर या ट्रॅकबद्दल तुम्ही काय बोलू शकता, कशी trek आहे ही?
हे सर्वात डेंजर trek आहे, म्हणजे ॲक्च्युली जाम दमलो आणि पूर्ण trek ही जंगलातून आहे आणि भरपूर जंगलात अशी कीटक आहेत जे त्या त्रास देतात.
जय
त्यानंतर असा साप वगैरे पण आहेत, म्हणजे थोडं रिस्की आहे. पण आपण शिवाजी महाराजांचे मावले आहोत, त्यामुळे आपल्यासमोर हे सर्व पिकं आहे आणि आपण हे पूर्ण करणारच ट्रेकिंग.
आपण त्या तिथे खाली होतो, तर तिकडनं आपल्याला इथपर्यंत यायला 3 तास लागलेत. अजून एक 1.5 ते 1 तासाचे आपले प्रवास असणार आहे. आणि पहिलेच आपल्याला इथं बघा टाके लागलेले आहे आणि आपले ट्रेकिंग मंडळी इथे बसले, कुंदन म्हात्रे हे आपले मागच्या वर्षी पण आपल्यासोबत ट्रॅकिंगला होते आणि हे गिरधर भाऊ आहेत, हे यावर्षी आपल्याला ट्रॅकिंगला जॉईन झाले आहेत. आणि आपले किरण पाटील हे आपल्या मागच्या वर्षी पण आपल्यासोबत होते ट्रॅकिंगला. तर कसं वाटतं तुम्हाला ही ट्रॅकिंग?
ही ट्रॅकिंग खूप डेंजरस आहे आणि या ट्रॅकिंगमध्ये चालायला एवढं भरपूर लागतं आहे आणि जंगलामध्ये यायचं आहे आणि रस्ता पण थोडासा आहे बऱ्यापैकी, पण या जंगलामध्ये बिबट्या वगैरे असण्याची शक्यता आहे. छोटे छोटे कीटक आहेत ज्याने आम्ही जाम परेशान झालो. ते चावल्यानंतर हातावर असे फोडे येतात. आणि ट्रेकिंग ही भारीच आहे इथली. फक्त जो कोणी येणार असेल त्याने जरा सर्व जे सेफ्टी आहेत ते घेऊन सोबत यांना मेडिसिन वगैरे घेऊन ट्रॅक ते पॅन्ट टी शर्ट आणि पूर्ण जास्त करून पाण्याचे बॉटल तुम्ही जास्त सोबत आणा, कारण रस्त्यात कुठं दुकान नाही आहेत, डायरेक्ट वरती जायला लागते, त्यामुळे पाण्याचे बॉटल तुम्ही जास्त आणा. आणि ही एक नंबर trek आहे नाणेघाटावरची, जबरदस्त भारी आहे.
तर बघू शकता ही पाण्याची टाकी आहे पहिली. या गडावरची आपल्याला पहिली पाण्याची टाकी लागलेली आहे. तर पाणी जरा खराब झालेलं आहे आता. आणि बघू शकता हे मासे आहेत, ते पिण्यायोग्य पाणी नाही आहे, खराब झालेलं पाणी आहे. दोन्ही डोंगराच्या मधनं रस्ता आहे. हा पूर्वीच्या काळी व्यापारी मार्ग होता. तर याच मार्गाने आपल्याला वरती जाऊन चढायचा आहे. आणि हा जो डोंगर दिसतो आहे हा नानाचा थंब जो बोलतात तो हा डोंगर आहे. तर मित्रांनो समोर बघू शकता आपण टार्गेटच्या जवळ आलेलो आहोत.
मामा दाखवा.
आणि या इथे समोर पायऱ्या बघू शकता तुम्ही, या पूर्वीच्या काळातल्या पायऱ्या होत्या, त्या आता सध्या त्या पडझड झालेल्या आहेत. तर सध्या आता इकडनं असा रस्ता आहे वरती जायला. आपण जवळजवळ 3.5 तासाची trekking करून इथे गुफेजवळ पोचलेलो आहोत. अजून इकडनं आपल्याला एक अर्धा तास लागेल वरती चढायला. तर पाठीमागे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, या पाण्याच्या टाक्या आहेत छोट्या छोट्या, सेफ्टी म्हणून तिथे रेलिंग केलेली आहे, बघू शकता पाठीमागे. तिकडनं आपण आलो आहोत. असं आता इकडनं सरळ जाऊन आपल्याला आणखीन वरती जायचं आहे पुढे. तर ही पायवाट होती पहिली पूर्वीच्या काली. तर आता आपण वरती पोचलेलो आहोत. इकडनं बघू शकता तुम्ही पायऱ्या लागल्यात आता. फायनली मित्रांनो आपण नाणेघाटावरती पोचलेलो आहोत. जो आपला आजचा टार्गेट होता तो आपण कंप्लीट केला आहे आज. तर बघू शकता तुम्ही पाठीमागे माझ्या. तर तुम्हाला मी पुढे गेल्यावर दाखवतो इथे काय काय आहे बघण्यासारखं ते. तर मित्रांनो बघू शकता पूर्वीच्या काळी इथे टोल नाका होता, त्याचा जिवंत उदाहरण इथे तुमच्या समोर आहे. हा रांजण आहे. पूर्वीच्या काळी याच्यामध्ये नाणे टाकले जात होते. जो पण व्यापारी इकडनं जात होता या रस्त्याने नाणे टाकत होते. तर आपण आता naneghat एक्सप्लोअर केला आहे. तुम्हाला मी दाखवलं इथे की जो टोल नाका होता आणि व्यापारी मार्ग होता तो पण तुम्ही बघितला असेल. तर आता आपला टार्गेट आहे जीवदान किल्ला.
तर आपण इथून आता जीवदान किल्ला चालू करत आहोत.
तर
ॲक्च्युली ही ट्रेकिंगमध्ये भरपूर दमलो, असं वाटत होतं का जीवदान इथून होणं शक्य नाही, पण आमचे मित्र ऐकत नाही. तर बघूया आता आपण ना जीवदान करणार आहोत. खूप मोठी trek आहे ही आणि मजा आली या ट्रेकमध्ये. त्यांची मुलाखत घ्या, पुणे येते मध्ये मी बोलू का त्यांना मुलाखत द्या बरं, यांचा लॉग आहे बरा, उनको बरं बाईट देतो आपण.
नको लिफ्ट कलर पण
<laughs>